हर्षल पाटीलची आत्महत्या हा सदोष मनुष्यवध आहे. हा सदोष मनुष्यवध आहे. त्याला आत्महत्या का करावी लागली? Jal Jeevan Mission मध्ये केलेल्या कामाचे पैसे त्याला वेळेत काय मिळू शकले नाहीत? त्याला कोण जबाबदार आहेत? कोणते मंत्री जबाबदार आहेत? कोणते अधिकारी जबाबदार आहेत? त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा हे दाखल करणार आहेत का? त्यांना खरोखर न्याय द्यायचा असेल, 1 कोटी 40 लाख तुमच्याकडे नाही सरकारच्या खात्यामध्ये. ठेकेदारांची 80,000 कोटीची बिलं थकली आहेत. अनेक ठेकेदारांनी आत्महत्या केल्या, मुख्यमंत्र्यांच्या गाडीसमोर जाळून घेण्याचा प्रयत्न केला आणि काल या तरुण हर्षल पाटीलनं आत्महत्या केली.
वारे माप टेंडर काढली. मार्च 2024 पर्यंतच केंद्र सरकारची Jal Jeevan Mission योजना होणार होती, तरी सुद्धा 9,500 कोटी रुपयाची देणी कॉन्ट्रॅक्टर लोकांची या सरकारनं या मंत्र्यांनी शिल्लक ठेवली. मात्र प्रत्येक टेंडर हे 10%, 15% अबाव रेटनी घेतलं आणि त्या प्रमाणामध्ये टक्केवारी वसूल झाली. टेंडर निघाली, वर्क ऑर्डर दिल्या, टक्केवाऱ्या वसूल झाल्या, कामं झाली नाहीत. आता कामं झाली नाहीत म्हणून सगळे हात वर करून मोकळे आहेत आणि म्हणून हा प्रचंड भ्रष्टाचार आहे याच्यामध्ये. आणि म्हणून अशा तरुणांना आत्महत्या करायला लागतायत, हे दुर्दैव आहे.
व्याज भरता भरता मेटाकुटीला येऊन या तरुण पोरानं काल रोजी आत्महत्या केली. खरं तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना लाज वाटली पाहिजे. एक तरणाबांड तरुण होतकरू इंजिनियर सरकारच्या या धोरणामुळं आणि त्याची बिलं मिळत नाहीत म्हणून त्यानं आत्महत्या केली. देवेंद्रजी, हा maharashtra आणि त्या महाराष्ट्रामध्ये केवळ शेतकरीच आत्महत्या करत नाहीत की आमची शेतकऱ्यांची तरुण पोरं जी नवीन ठेकेदार व्हायला आहेत तीही आत्महत्या करायला आहेत. तुम्हाला पाप लागल्याशिवाय राहणार नाही.